श्रीक्षेत्र कुडलच्या श्री संगमेश्वर देवाच्या यात्रेला गत शनिवारी तैलाभिषेकाने झाला प्रारंभ. तीर्थक्षेत्र कुडलच्या श्री संगमेश्वर देवाच्या यात्रेला गत शनिवार रोजी तैलाभिषेकाने प्रारंभ झाला असून आज रविवार रोजी देवाची अभिषेक होणार आहे. यात्रेच्या शेवटच्या दिवशी सोमवार रोजी संक्रमण महापूजा पहाटे 6 वाजता होणार आहे. तर सायंकाळी यात्रा समितीकडून जंगी कुस्ती फडाचे आयोजन करण्यात आले आहे आणि रात्री मगा होद्रू मांगल्य बेकू हे नाटक सादर केलं जाणार आहे. यावेळी प्रसिद्ध कावीळ तज्ज्ञ डॉक्टर अनिल हविनाळे, उद्योजक अण्णाराव पाटील, बाळासाहेब बंडगर, बसलिंगप्पा जम्मा आदी उपस्थित राहणार असल्याची माहिती यात्रा समितीकडून संगप्पा केरके यांनी दिली. या प्रसंगी संगमेश्वर मंदिर परिसर सुधारणा समितीचे अध्यक्ष षडाक्षरी बिराजदार, सचिव देवेंद्र पाटील, राजकुमार बगले, यल्लप्पा बगले, चन्नप्पा बगले, पंडित पुजारी, संतोष पाटील, मल्लिकार्जुन यमदे, सिद्धाराम बिराजदार, चिदानंद पाटील, चिदानंद पुजारी, मल्लिकार्जुन केरके आदींची उपस्थिती होती.
नमस्कार, माझं नाव संगप्पा शिवलिंगप्पा केरके, विश्व संगमेश्वर परिसर सुधारणा समिती कुडल. भीमा आणि सीना या दोन नद्यांच्या पवित्र संगमामध्ये वसलेलं संगमेश्वरांचं यात्रा 13, 14 आणि 15 जानेवारी या 3 दिवस हा इथला यात्रा चालतो. तर 13 तारखेला तैलाभिषेकाने या यात्रेची सुरुवात झालेली आहे आणि 14 तारखेला संध्याकाळी 8 वाजता अभिषेक आणि <clears throat> 15 तारखेला मकर संक्रांतीची महापूजा या तालुक्याचे भाग्यविधाते माननीय आमदार सुभाषबाबू देशमुख यांच्या हस्ते होणार आहे. त्याचप्रमाणे 4 वाजता या मोठ्या जंगी कुस्तीचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे आणि त्याचप्रमाणे संध्याकाळी 8 वाजता गावातून काठी मिरवणूक मंदिरापर्यंत 10 वाजेपर्यंत इथं काठी मिरवणूक येतो आणि त्यानंतर रात्री 10 वाजता इथं कन्नड नाटक सादर केला जातो लोकांच्या मनोरंजनासाठी. संगमेश्वर परिसर सुधारणा समितीच्या वतीनं आलेल्या लोकांच्या सोयीसाठी अन्नप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पिण्याच्या लोकांच्या सोयीसाठी पिण्याची पाणी आणि त्याचप्रमाणे आरोग्य खात्याच्या वतीनं या ठिकाणी आलेल्या भाविक भक्तांसाठी मोफत <clears throat> उपचार या ठिकाणी आरोग्य विभागाकडून करण्यात आलेले. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीच्या वतीनंही या ठिकाणी सर्व साफसफाईचं काम त्यांनी व्यवस्थितपणे ग्रामपंचायत आणि संगमेश्वर परिसर सुधारणा समितीच्या वतीनं या ठिकाणी आलेल्या भक्तांच्या आणि भाविकांसाठी नम्र आवाहन करतो की हा एक भीमासेना संगमामध्ये वसलेलं कुडल पवित्र आणि पावनभूमी आहे आणि 1000 वर्षापूर्वीचं मराठी भाषेतील पहिला शिलालेख या ठिकाणी आहे आणि एकाच शिवलिंगावर कोरलेले 359 एक असे 360 मूर्ती कोरलेले एक दुर्मिळ शिवलिंग, जगातील एकमेव शिवलिंग आहे. सर्व भाविक भक्तांना मी या मकर संक्रांतीच्या निमित्तानं सर्वांना आवाहन करतो की त्यांनी या संगमेश्वराच्या दर्शन घ्यावं आणि यात्रेत येऊन सहभागी घ्यावं असं मी सर्वांना नम्र आवाहन करतो.